पाच आणि सहा वर्षांच्या दोन अल्पवयीन मुली, त्यांच्यावर एक ट्रक चालक अत्याचार करण्याचा प्रयत्न करतो. त्या अत्याचाराच्या प्रयत्नात त्याला जवळपास दहा वर्षाची सक्तमजुरीची शिक्षा ठोठावली जाते आणि मात्र त्याच्यानंतर ती व्यक्ती उच्च न्यायालयात जाते, अपील करते की मी कोणता अत्याचार केला नाही, फक्त अत्याचाराचा प्रयत्न झाला. कोर्ट त्याला त्याच वेळेस तिथं सांगते की नाही, जरी तो अत्याचार नसेल केला, यशस्वी नसेल झाला ते करण्यात, तरी तुझ्यावर बलात्काराचाच गुन्हा दाखल होईल आणि त्या अंतर्गतच तुला शिक्षा होईल. आणि हे सगळं देत असताना कोर्टाने जे निकाल निरीक्षण दिलं की गुप्तांगाला स्पर्श, अल्पवयीन मुलांच्या गुप्तांगाला स्पर्श आणि किंचितसा लैंगिक प्रवेश हा सुद्धा बलात्कारच मानण्यात येईल. पूर्ण प्रकरण काय, काय न्यायालयाचं म्हणणं आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी अभिषेक गावंडे, तुम्ही पाहताय LetsUpp Marathi. गुप्तांगाला स्पर्श किंवा किंचितसा लैंगिक प्रवेश आता बलात्काराच्याच श्रेणीमध्ये धरल्या जाणार आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं एका बालकांवरील लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अर्थात पोक्सोच्या अंतर्गत महत्त्वाचा एक हा निकाल दिला. त्याच्यात त्यांनी म्हटलंय, जर पीडिता जर अल्पवयीन असेल तर त्याच्यात तिच्या संमतीला सुद्धा काही अर्थ राहत नाही, कारण अल्पवयीन मुलांशी कोणताही तुम्ही जर शारीरिक किंवा लैंगिक कृत्य कराल त्याला अत्याचारच मानण्यात येईल, कारण त्यांना त्याबाबत समज नसते, त्यामुळे त्यांची संमती सुद्धा तिला महत्त्व उरत नाही. प्रकरण आहे वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाटचं. हिंगणघाट इथं अडोतीस वर्ष एक ट्रक चालक, त्या ट्रक चालकानं काय केलं, पाच आणि सहा प्रत्येक एक पाच वर्षाची आणि एक सहा वर्षाची मुलगी, या दोन्ही मुलींना पेरूचा आमिष दिलं, त्यांना असलेले व्हिडिओ दाखवले आणि त्यांच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. आता दहा वर्ष त्याला सक्तमजुरीची या गुन्ह्यात स्थानिक कोर्टाने जी आहे ती शिक्षा सुनावली होती. मात्र या शिक्षेविरोधात त्यानं अपील केलं खंडपीठात, जे मुंबई उच्च न्यायालयाचं नागपूर खंडपीठ आहे. या खंडपीठानं त्याचं जे अपील आहे ते फेटाळलं. हे मन फेटाळताना न्यायमूर्ती निवेदिता मेहता यांनी काय म्हटलंय ते बघा. ज्या क्षणी आरोपी पीडितेच्या प्रायव्हेट पार्टमध्ये त्याच्या शरीराचा कोणताही भाग घालतो त्याच क्षणी बलात्कार किंवा गंभीर लैंगिक भेदक अत्याचाराचा गुन्हा पूर्ण होतो. किती प्रवेश झाला याला तिथं महत्त्व नाहीये आणि स्पर्श झाला तेवढा गुन्हा समजण्यास पुरेसा आहे असं मेहता यांनी यावेळी सांगितलं. त्याचबरोबर या आरोपीनं मुलींना आमिष दाखवलं, अश्लील व्हिडिओ दाखवले, ते सुद्धा पोक्सो अंतर्गत एक अत्याचाराचा प्रकारच येतो. त्यानं अत्याचार करण्याचा प्रयत्न पुरेपूर केला आहे. घटनेच्या पंधरा दिवसानंतर, या सर्व याच्यात एक आहे की न्याय देर आहे दुरुस्त आहे आपण म्हणतो, घटनेच्या पंधरा दिवसानंतर या पीडित मुलींची जी आहे ती वैद्यकीय चाचणी करण्यात आली होती. त्यावेळी मुलगी अल्पवयीन असल्याने तो प्रयत्न फक्त प्रयत्न होता, त्यामुळे तिच्या गुप्तांगाला वगैरे कुठे जखमा आढळलेल्या नाहीयेत. मात्र म्हणून आरोपीला कृत्याला केवळ प्रयत्न म्हणून दुर्लक्षित करता येणार नाही, असंही कोर्टानं निरीक्षण नोंदवलंय. म्हणजेच काय, त्या व्यक्तीनं अत्याचाराचा प्रयत्न केला, जरी त्याचे काही ठोस पुरावे तिथं मिळाले नसतील त्यांना वैद्यकीय चाचणीत, तरी मात्र याचा अर्थ असा होत नाही की त्यानं प्रयत्न केले म्हणून तिकडे दुर्लक्ष करावं नाही. त्यानं जो प्रयत्न केला अत्याचाराचा तो अल्पवयीन मुलांवर केलाय, पाच ते सहा वर्षांच्या दोन मुलींवर केलाय आणि त्यामुळे त्यानं अत्याचार नव्हे, त्यानं तो बलात्कार केला हे समजण्यात यावं आणि त्याप्रमाणे जी शिक्षा आहे ती त्याला दहा वर्ष सक्त मजुरीची ती कायम ठेवावी, असं जे निरीक्षण आहे ते मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंड खंडपीठानं नोंदवलेलं आहे. सगळ्यात गंभीर बाब म्हणजे काय की आज समाज कोणत्या दिशेनं चालला आहे, किती स्तर खालावत चालला आहे त्याचा आहे. आज पस्तीस वर्षाचा ट्रक ड्रायव्हर मात्र त्याची जी नजर आहे ती एवढी घाणेरडी की पाच ते सहा वर्षाच्या दोन चिमुकल्या मुलींनाही त्यांना आपलं शिकार बनवत हा समाज किती नीच वागू शकतो याचं एक उदाहरण दिलं आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं, तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा LetsUpp Marathi.